आपण पाहत आहात युवाग्राम ग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवा न्यूज नेटवर्क विसापूर बुंदी योजनेचे सिद्धेवारी तलावात सोडलेले पाणी अचानक बंद केल्यामुळे संतप्त झालेल्या सावळकच्या शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाटा इथे दोन तास रास्ता रोको केला या चक्का जाममुळे वाहतूक ठप्प झाली रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या जोपर्यंत संबंधित योजनेचे अधिकारी रास्ता रोकोच्या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून ना उठणार नाही असा आक्रमक पवित्र शेतकऱ्यांनी घेतलाय यावेळी पोलीस आंदोलकांच्या वादावादी आणि धक्काबुक्की झाली आंदोलन करणाऱ्या पंचवीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित आर आर पाटील हे तासगाव पोलीस ठाण्यात जाऊन ठिय्या मांडलाय जर शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावरही गुन्हा दाखल करा जोपर्यंत शेतकऱ्यांना सोडत नाही तोपर्यंत मी पोलीस ठाण्यातून उठणार नाही असं पवित्रा रोहित पाटील यांनी घेतलय रोहित पाटील यांनी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या केबिनमध्ये ठिया मारलाय